मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजा आणि नैवेद्य याला फार मोठे महत्त्व आहे. मनशांती, सकारात्मकता, सुखसमृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवाची उपासना करतात. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक घरामध्ये रोज आंघोळ झाल्यानंतर पूजाही केली जाते. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण देखील केला जातो. प्रत्येकजण श्रद्धेने आणि भक्तिभावाने देवाला अन्न, फूल, पाणी, फलाहार किंवा इतर वस्तू अर्पण करतो आणि आपल्या जीवनामध्ये शांती व सुख समृद्धी यासाठी प्रार्थना करत असतो. बऱ्याच वेळा नैवेद्य अर्पण करताना कळत नकळत आपल्या हातून चुका होत असतात. जसे की नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो नैवेद्य आपण बराच काळ तसाच देवापुढे ठेवतो. तर नैवेद्य अर्पण करताना नैवेद्यात काही अशुद्ध पदार्थांचा देखील समावेश असतो. अशा छोट्या छोट्या गोष्टीचे परिणाम आपल्याला पूजा किंवा देवासमोर अर्पण केलेल्या नैवेद्यावर होत असतात. तर मित्रांनो, नैवेद्य अर्पण करताना आपल्या हातून अशा चुका होऊ नयेत यासाठी शास्त्रामध्ये काही नियम लावून दिले आहेत. नियमाचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात. देवाला नैवेद्य अर्पण करताना कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नैवेद्य अर्पण करताना शुद्धतेचे फार महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही नैवेद्य बनवता तेव्हा तुमचं मन, वाचन आणि शारीरिक शुद्धता असणे फार महत्त्वाचे आहे. देवाचं नामस्मरण करतच नैवेद्य बनवावा. आपल्या मनात असा भाव असला पाहिजे की नैवेद्य देवतेपर्यंत पोहोचत आहे आणि देवता तो ग्रहण करत आहे. नैवेद्य अर्पण केल्यानंतर ते उर्वरित अन्नात मिसळा, जेणेकरून हे अन्न खाणाऱ्यांना त्याचा फायदा होईल. यामुळे देवाची कृपा प्राप्त होते. आपण जो काही देवाला नैवेद्य अर्पण करतो त्या नैवेद्यामध्ये तुळशीचे पान ठेवायला मात्र विसरू नका. नैवेद्यात तुळशीचे पत्र अर्पण केल्याने देवाची कृपा प्राप्त होते, कारण तुळशी श्री विष्णूला अत्यंत प्रिय आहे. ती पवित्रता आणि शुद्धतेचे प्रतीक आहे, जी भक्ताच्या जीवनातील विघ्न दूर करते. तसेच तुळशीचे पत्र आरोग्य आणि समृद्धी वाढवण्यासाठी शुभ मानले जाते. देवाला नैवेद्य अर्पण करताना आपण कोणत्या पात्रामध्ये देवाला नैवेद्य अर्पण करत आहोत याची काळजी घेणे फार आवश्यक आहे. असे मानले जाते, नैवेद्य अर्पण करण्याचे भांडे सोने, माती, तांबे किंवा पितळ धातूचे असेल तर ते खूप शुभ असते.
कारण ते शुद्धता आणि स्थिरतेचे प्रतीक आहे. याशिवाय केळी किंवा सुपारीच्या पानात नैवेद्य अर्पण करण्याचा विशेष फायदा आहे. प्लास्टिकचे पात्र शक्यतो टाळावे. नैवेद्य अर्पण करताना मंत्र वाचन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मंत्राची ऊर्जा आणि शक्ती देवापर्यंत पोहोचवते आणि नैवेद्य स्वीकारण्याच्या प्रक्रियेत त्याची मदत होते. प्रत्येक मंत्र आपल्या तत्त्वज्ञानाशी जोडलेला आहे आणि त्याद्वारे देवाकडे सर्व शुभकर्माची विनंती केली जाते. पूजेच्या काही तास आधी नैवेद्य तयार करावा, म्हणजे नैवेद्य जेवढा ताजा असेल तेवढा चांगला मानला जातो. नैवेद्य फार काळ अगोदर तयार केलेला नसावा. कधीकधी नैवेद्य हा तयार झालेला नसतो. आपण देवाची पूजा करतो आणि त्यासमोर मग खडी साखरेची वाटी किंवा साखरेची वाटी ठेवून देतो. पण इथे तुम्हाला सांगू इच्छितो की खडीसाखर किंवा साखर हे प्रसादासाठी उपयोगी असतं, ते नैवेद्य म्हणून अर्पण करू नये. त्याऐवजी देवाला नेहमी अन्न किंवा फळाचा नैवेद्य अर्पण करावा. बराच वेळा आपण अनेक घरांमध्ये बघतो की सकाळी पूजेनंतर आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो आणि तो दीर्घकाळ तसाच राहतो. त्यानंतर मग काही जण तो नैवेद्य फेकून देतात. देवाला अर्पण केलेले नैवेद्य वाया घालवणे किंवा त्याला इतर लोकांना देणे हे शास्त्रानुसार योग्य मानले जात नाही. तर इथे नैवेद्याचा कुठल्याही प्रकारे अनादर होणार नाही याची काळजी घ्यावी. नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो 5 ते 10 मिनिटात काढून घ्यावा व घरातील इतरांना द्यावा. त्यामध्ये देवाची विशेष कृपा असते. नैवेद्याशी कोणती मस्करी नको आणि अस्वच्छ हातांनी नैवेद्याला स्पर्श करू नका. स्वच्छतेची काळजी घेऊन देवाला नैवेद्य अर्पण करा. नैवेद्य अर्पण करताना प्रथम इष्टदेवतेला प्रार्थना करा आणि देवतेसमोर पाटावर एक मंडळ काढा. नंतर नैवेद्य असलेले केळीचे पान किंवा प्लेट या मंडळावर ठेवा. देवाला नैवेद्य अर्पण करताना त्याचे योग्यता, शुद्धता, श्रद्धा आणि विश्वास अत्यंत महत्त्वाचे आहेत. या नियमांचे पालन करून आपल्याला देवाची कृपा प्राप्त होण्याची शक्यता वाढते. यामुळे जीवनात शांती, समृद्धी आणि सकारात्मकता येते. तसेच आपल्याला आशीर्वादाचा अनुभव अधिक सदृढ होतो. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला